मॅम, breastfeeding करताना मला बॅक पेन खूप होतं.
कुठे, या साईडला होतं का?
हां.
ओके. मग एखाद्या वेळेस तुझी ब्रेस्ट फीड करताना पोझिशन चुकून असं वाकून पाजते का दूध?
हं. हां, थोडंसं.
थोडं काय करायचं, सपोर्टला मागे टेकून बसायचं पूर्ण.
हं.
पिलो घ्यायची मागे सपोर्टला, तुझी पाठ स्ट्रेट पाहिजे.
हं.
वाटल्यास एक पिलो मांडीवर घ्यायची किंवा फिडिंग पिलो पण मिळते, तर ती मांडीवर घ्यायची आणि मग बाळाला पाजायचं.
हं. हं.
बाळाच्या पोझिशन्स आहेत ना त्या थोड्या, हे बघ, बाळाला दूध पाजताना कधी पण असं पकडायचं.
हं.
याला क्रेडल पोझिशन म्हणतात. जसं पूर्ण बाळाला सपोर्ट राहतो, ब्रेस्टच्या लेव्हलला बाळाचं तोंड येतं, हां, आणि प्रॉपर लॅच करायला पण त्याला हेल्प होते.
हं. हां. हं.
हां, याचं कधी हे वाटलं तर मग क्रॉस क्रेडल पोझिशन म्हणतो आपण, म्हणजे बाळाला पूर्ण असं हे घेऊ शकते तू, राईट.
हं.
तिसरं म्हणजे बाळाला फारच तुला कधी अनकम्फर्टेबल असेल किंवा हे, तर मग बाळाला या पोझिशनमध्ये पण पाजू शकते या साईडने, राईट.
हं. हां.
झोपताना स्टार्टिंगला फक्त शक्यतोवर नाही पाजायचं.
हं.
जर बाळ थोडं मोठं झालंय आणि तू कम्फर्टेबल असशील तेव्हा मग साईडला होऊन बाळाला पाजू शकते दूध तू.
पाहिजे.